नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झाले आहे आणि नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत आली की लोकांना प्रश्न पडतो, ही मकरसंक्रांती शुभ आहे की अशुभ? मित्रांनो, एखादी वाईट घटना घडली की संक्रांत आली असे म्हणण्याची प्रथा आहे, परंतु ही प्रथा अत्यंत चुकीची आहे. मकर संक्रांत म्हणजे सूर्याने धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करणे. धनुराशीतून सूर्य मकर राशीत जाणे हे वाईट कसे असू शकेल? सूर्याच्या मकर संक्रांतीपासून दिनमान वाढत जाते, ही तर चांगली गोष्ट आहे. मग मकर संक्रांती अशुभ कशी असू शकेल? या दिवशी देवीने राक्षसाला ठार मारले अशीही एक समजूत आहे. ही गोष्ट देखील वाईट कशी असू शकेल? म्हणून मकर संक्रांती ही वाईट कधीही नसते, तसेच ती अशुभही नाही. यावर्षी संक्रांत पंधरा जानेवारी रोजी आली आहे. मकर संक्रांतीला ज्याप्रमाणे आध्यात्मिक महत्त्व असते त्याचप्रमाणे शास्त्रीय महत्त्वही आहे. या दिवसाआधी रात्र मोठी असते आणि दिवस लहान असतो. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्र आणि दिवस समान असतात. यानंतर रात्र लहान आणि दिवस मोठा होत जातो. तसेच संक्रांतीनंतर ऋतू बदल होण्यास सुरुवात होते. हवेतील गारवा कमी होऊन उष्णता वाढायला लागते. संक्रांतीच्या आधीच्या दिवसाला भोगी असे म्हणतात. थंडीत बाजारात जास्त भाज्या उपलब्ध असल्याने सर्व भाज्या खाऊ शकतो. भोगीच्या दिवशी सर्व भाज्या एकत्र करून भाजी केली जाते. तसेच बाजरी शरीर उष्ण ठेवण्यास आवश्यक असल्याने या दिवशी तीळ लावून बाजरीची भाकरी खाण्याची पद्धत सुद्धा आहे. म्हणूनच या दिवशी तिळगुळ खाल्ले जातात आणि तिळीचे लाडू सुद्धा वाटले जातात. मित्रांनो, म्हणून ही मकर संक्रांती कधीही अशुभ किंवा वाईट नसतेच. म्हणून तुम्हीही जल्लोषात आणि उत्साहाने मकर संक्रांती साजरी करा. आणि जर तुम्ही स्वामींचे सेवेकरी आहात, स्वामींचे भक्त आहात, तर या दिवशी स्वामींना तिळीचा नैवेद्य म्हणजे तिळगुळ किंवा तिळीचे लाडू करून स्वामींना नक्की नैवेद्य अर्पित करा. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.